जास्तीत जास्त मतांनी रक्षाताई खडसे यांना विजयी करा, चोपड्याचे माजी आमदार चंद्रकांत सोनवणे. आळद येथे चोपड्याचे माजी आमदार चंद्रकांत सोनवणे यांनी बैठकीत नागरिकांशी चर्चा करताना सांगितले की जास्तीत जास्त नागरिकांनी मतदानाचा हक्क बजावणे आवश्यक आहे. रक्षाताई यांना मत म्हणजे मोदींना मत. आपण रक्षाताई खडसे यांना मत देऊन निवडून आणायचे आहे. तसेच महत्त्वाच्या मुद्द्यांवर यावेळी चर्चा करण्यात आली. भाजपाचे उमेदवार रक्षाताई खडसे यांना पुन्हा निवडून द्या, म्हणजे विकासाला गती येईल. माजी आमदार चंद्रकांत सोनवणे हे संपूर्ण चोपडा मतदारसंघामध्ये जोरदार प्रचार बैठक हे घेऊन सर्वांनी मतदान करावे असे सांगितले जात आहे. या प्रसंगी लोकेश काबरा, सचिन महाजन, नामदेव पाटील, नंदू पाटील, नामदेव बाविस्कर, मंगल इंगडे, शेटे सर, हरीश पाटील, जावेद खान, नाजाबाई बारेला, दिगंबर खंबायत, मधु बारेला, नरसुबाई बारेला, नानीबाई पावरा, संजय पवार, संजय महाजन, जीवन गुरुजी, भैया कोळी, पी डी महाजन, सुभाष कोळी, गोकुळ साळुंके, सोनल कोळी, मंगल कोळी, कैलास कोळी, हेमराज सोनवणे सह एक महिला, तरुण वर्ग, कार्यकर्ते यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.